विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी करिता असलेला ग्रेड सब्जेक्ट, ज्याला आपण श्रेणी विषय असं म्हणतो, मित्रांनो, त्यानुसार आपल्याला जलसुरक्षा या विषयाचा दुसरा उपक्रम आहे. तुम्हाला माहीत असलेल्या किंवा परिसरातील एका प्राचीन जलव्यवस्थापन किंवा पाणी साठवणूक पद्धतीचा अभ्यास करणे. चला तर मग लगेचच उपक्रम लिहायला सुरुवात करूया.
उपक्रमाचे नाव तुम्हाला माहीत असलेल्या किंवा परिसरातील एका प्राचीन जलव्यवस्थापन किंवा पाणी साठवणूक पद्धतीचा अभ्यास करणे. 1. उपक्रमाचा उद्देश. 1. देवळी तालुक्यातील एखाद्या प्राचीन पाणी साठवणूक, उदा. वाजळे, बावडी किंवा वाटी, खड्डा, टांबा, तळे, गिरणी खूण पद्धतीचा अभ्यास करणे. 2. त्या पद्धतीचे रचनात्मक, सांस्कृतिक आणि आर्थिक महत्त्व समजून घेणे. 3. स्थानिक लोकांचे अनुभव आणि ऐतिहासिक माहिती गोळा करून आधुनिक संदर्भात उपयुक्तता तपासणे. 4. विद्यार्थी संशोधन, निरीक्षण आणि क्षेत्राभ्यास, फील्डवर्क कौशल्ये विकसित करणे. 2. नियोजित कालावधी. एकूण कालावधी 10 ते 15 दिवस, सल्ल्याच्या अनुसार कमी किंवा जास्त करता येईल. सूचना उदा. दिनक्रम. 1. दिवस 1. प्रकल्प ओळख व नियोजन, स्थळ निवडणे, मुलाखतीसाठी वेळ ठरवणे. दिवस 2-4. स्थानिक माहिती संकलन, मुलाखती, ज्येष्ठ लोक, ग्रामविकास अधिकारी, संदर्भग्रंथ किंवा दस्तऐवज पाहणी. 2. दिवस 5-8. क्षेत्राभ्यास, नकाशा काढणे, चित्रे घेणे, मोजमाप, पाणी प्रवाह किंवा झेरॉक्स नोंदी. 3. दिवस 9-11. डेटा संकलनाचे परीक्षण व आकडेवारी तयार करणे. 4. दिवस 12-14. अहवाल लेखन व आकृत्या तयार करणे. 5. दिवस 15. सादरीकरण किंवा प्रेझेंटेशन.
3. साहित्य व उपकरणे. 1. Notebook, pen, pencil, rubber. 2. Camera किंवा स्मार्टफोन छायाचित्रांसाठी. 3. मापफीत, मेजरिंग टेप, 10 मीटर. 4. ग्रीड पेपर किंवा स्केच पेपर, स्केल, प्रोट्रॅक्टर. 5. ग्रामपंचायत किंवा जिल्हा अभिलेखांच्या प्रत जर उपलब्ध असतील तर. 6. रेकॉर्डिंग डिव्हाइस किंवा स्मार्टफोन मुलाखत व ऑडिओसाठी. 7. पाण्याचे नमुने घेण्याची साधी बाटली आवश्यक असल्यास. 8. नकाशा किंवा GPS app स्थानिक निर्देशांसाठी. 9. सुरक्षिततेसाठी हॅट, पाणी, प्रथमोपचार किट. 4. उपक्रमाची कार्यपद्धती. ए.
आधीची तयारी. 1. स्थळ निवड, देवळी तालुक्यातून एक प्राचीन जलसाठवणूक पद्धत. 2. परवानगी, गाव केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा खाजगी मालक यांची परवानगी घ्या. 3. संदर्भ संशोधन, शाळेतील ग्रंथालय, जिल्हा अभिलेख, ऑनलाईन आणि स्थानिक लोकांचे अनुभव यांचा आढावा घ्या. बी. फील्डवर्क, निरीक्षण व मोजणी. 1. नकाशा तयार करा, स्थळाचे सामान्य मोजमाप. 2. छायाचित्रे, विविध कोनातून किमान 8-12 छायाचित्रे घ्या. पूर्ण दृश्य, जवळून तपशील, उदा. चरण, पाया, नाली आणि साठवणुकीचे घटक. 3. रचना निरीक्षण, बांधकाम साहित्य, संगमरवरी, विटा, माती, जलप्रवेश किंवा निसर्ग प्रवाह मार्ग, अडथळे, ओलावा टिकवण्याचे तंत्र याची नोंद घ्या. 4. पाण्याची उपलब्धता, हंगामानुसार पाण्याची पातळी, जलवाहतूक, पर्जन्य पाण्याचा वापर यांची नोंद. 5. स्थानिक मुलाखती, कमीत कमी 5-10 स्थानिक व्यक्ती किंवा ज्येष्ठ नागरिक यांची मुद्देसूद मुलाखत घ्या. ते काय सांगतात, पद्धतीचा इतिहास, बदल, वापर, समस्या.
सी. माहितीचे विश्लेषण. 1. डेटा संकलन, मोजणी, छायाचित्रे आणि मुलाखतींची नोंदी एकत्र करा. 2. सांख्यिक विश्लेषण, साधे पाण्याचे स्रोत, पावसाळी बदल, वापरकर्ते इत्यादीचे सारांश टेबल तयार करा. 3. रचनात्मक विश्लेषण, पद्धतीची ताकद, मर्यादा आणि त्याचे सुधारणा शक्यतेचे चांगले बुरे पैलू नोंदवा. डी. अहवाल व सादरीकरण. 1. अभ्यासलेले निदर्शन किंवा फोटो वापरून एक संक्षिप्त अहवाल तयार करा. 2. स्कूलमध्ये पोस्टर किंवा पॉवरपॉइंट बनवून शाळा किंवा गाव समोर सादर करा. 5. आकृती व छायाचित्रे, संकलन व मांडणी. या ठिकाणी 1-2 चित्र नमुना म्हणून दिलेला आहे. आपण अशाच प्रकारचे चित्र वापरू शकता. 6. उपक्रम करीत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. 1. स्थल निर्भर डिझाईन, स्थानिक भूउपयोग, जमिनीचा प्रकार आणि पर्जन्य पाणी साठवण्याच्या पद्धती यांमध्ये घनिष्ठ संबंध असतात. 2. सामग्रीचा प्रभाव, स्थानिक साहित्य, माती, दगड, विटा पद्धतीच्या टिकावावर आणि रिसावावर प्रभाव टाकते. 3. समूह भागीदारी, गावक्यांच्या सहयोगाशिवाय दीर्घकालीन देखरेख कठीण आहे. 4. सस्टेनेबिलिटी, पारंपरिक तंत्र अधिक टिकाऊ असू शकते, परंतु आधुनिक देखभालीची आवश्यकता असते.
7. यातून नवीन काय शिकलात? 1. प्राचीन पद्धतींचे तांत्रिक व सामाजिक फायदे आणि मर्यादा समजल्या. 2. क्षेत्र अभ्यास, फील्डवर्क करणं कसं करतात, मापन, छायाचित्रण, मुलाखत घेतलेली मानक पद्धत शिकलात. 3. स्थानिक इतिहास आणि ज्ञानाचे महत्त्व, लिखित नोंदी नसलेल्या माहितीचा कसा वापर करतात. 8. निष्कर्ष. 1.
निवडलेल्या पद्धतीने स्थानिक पाणी व्यवस्थापनात महत्त्वाचा वाटा उचलला आहे, विशेषतः पावसाळी पाण्याची थांबवण आणि जमिनीतील ओलावा टिकवण्यासाठी. 2. अनेक प्राचीन तंत्रे आजच्या दृष्टीने अर्थपूर्ण असून त्यांना थोड्या सुधारणा करून पुनरुज्जीवित केले जाऊ शकते. उदा. सीपेज रोखण्यासाठी लोखंडी किंवा सिल्ट फिल्टर, पाणीशुद्धीचे साधे उपाय. 3. शाश्वत व्यवस्थेसाठी स्थानिक समुदायाची सहभागिता व नियमित देखभाल अनिवार्य आहे. 9. उपक्रमाविषयी आपले अनुभव. 1. क्षेत्रातील काम करताना स्थानिक लोकांनी दिलेली माहिती आणि त्यांच्या आठवणी अतिशय मौल्यवान ठरल्या. 2. काही ठिकाणी प्रवेश आणि परवानगी घेणे जड पडले, त्यामुळे पूर्वतयारी महत्त्वाची आहे. 3. छायाचित्रण व मोजणी करताना सुरक्षेची काळजी घ्या, स्लिप, उशिरा पाणी किनारा इत्यादी.
10. पालकांची मदत. 1. स्थानिक संपर्क साधणे. उदा. गावातल्या ज्येष्ठांची ओळख करून देणे. 2. फील्डवर्क दरम्यान सुरक्षिततेची हमी देणे व वाहतुकीचा व्यवस्थापन करणे. 3. मुलाखत घेण्यासाठी मार्गदर्शन आणि अनुवाद किंवा माहिती लिहून ठेवण्यात मदत. 11. सहकार्य घेतलेल्या व्यक्ती किंवा संस्था. 1. गावातील ज्येष्ठ नागरिक, नावे लिहा. 2. 3. 4. ग्रामपंचायत प्रतिनिधी, शाळेतील मार्गदर्शक किंवा शिक्षक, जिल्हा किंवा तालुका पाणी विभाग जर कुठे माहिती मिळाली असेल. 12. संदर्भ किंवा वापरलेली साहित्य. 1. स्थानिक मुलाखती, नावे व दिनांक लिहा. 2. ग्रामपंचायतचे अभिलेख किंवा पाणी संधारण अहवाल, वर्ष, विभागाचे नाव. 3. गावगणराज्यीय नकाशे किंवा सर्वे ऑफ इंडिया नकाशा. 4. पुस्तक Traditional Water Harvesting in India, लेखक किंवा वर्ष जर वापरले असेल तर. 5. लेख, स्थानिक वर्तमानपत्रातील पत्र किंवा लेख, दिनांक व शीर्षक. 6. शालेय ग्रंथालयातील संदर्भ पुस्तके, नाव व लेखक, संक्षेप टिप्पणी किंवा पुढाकारासाठी सूचना. अभ्यासाचा परिणाम गावातील लोकांना सादर करा आणि त्यांच्या परवानगीने काही सुधारणा, उदा. घन उंड, पाणी फिल्टर प्रस्तावित करा. भविष्यातील अभ्यासासाठी पावसाळी कालावधीभर मॉनिटरिंग करण्याचा विचार करा.
विद्यार्थी मित्रांनो, याच पाठामध्ये एक कृती दिलेली आहे. कृती: आपण अभ्यासलेल्या प्राचीन जलव्यवस्थापन किंवा जलसाठवणूक व्यवस्थेची प्रतिकृती तयार करा. सद्यस्थितीमध्ये तुम्ही अभ्यासलेल्या व्यवस्था भविष्यात अविरतपणे सुरू राहण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना सुचवाल ते लिहा. प्राचीन जलव्यवस्थापनाची प्रतिकृती, उदाहरण पाणंद किंवा बंधारा. एका लहानशा गावात बांधलेला मृदू बांध, अर्दन डॅम किंवा पत्थरांचा बंधारा जो पावसाचे पाणी अडवतो. बंधाऱ्यामध्ये पाणी साठवून त्याचा वापर शेती, जनावरांसाठी व घरगुती वापरासाठी केला जातो. पाण्याचा ओघ हळूहळू जमिनीत झिरपतो, त्यामुळे भूजल पातळीही वाढते. भविष्यात ही व्यवस्था टिकवण्यासाठी उपाययोजना थोडक्यात. 1. नियमित देखभाल व साफसफाई करणे. 2. स्थानिक लोकांचा सहभाग वाढवणे, लोकसहभाग. 3. पाण्याचा योग्य व मितव्ययी वापर.
4. वृक्षारोपण करून जलस्रोतांचे रक्षण. 5. सरकारी योजनांद्वारे आर्थिक व तांत्रिक मदत घेणे. या उपायांनी ही पारंपरिक जलव्यवस्था भविष्यातही टिकून राहील व पाणीटंचाई दूर होण्यास मदत होईल. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच चॅनेलला भेट देत असाल तर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.